घेऊन तुझ्या गालावरती, तुझ्या हातामध्ये घेऊन तुझ्या गालावरती जर पहिला अश्रू कोणाचा पडला असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरा. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. हा बाप आणि ही आई तुला सांगायला आलोय बघ. हा बाप आणि ही आई तुला सांगायला आलोय बघ पोरा. हा बाप तुला आज कळायला हवा, ही आई तुला आज कळायला हवी आणि म्हणून तुझ्या समोर मी उभा आहे बघ. ए आयुष्य बापानं तुला दिलं बघ, आयुष्य आईनं तुला दिलं बघ. आज एक तास तुझ्या आयुष्यातला तुझ्या आई बापासाठी तुला द्यायचा आहे बघ. एक तास ए तुझ्या आई बापासाठी द्यायचा आहे. आणि म्हणून सांगतोय पोरी, तुला तुझी ओळख अगोदर होणं काळाची गरज आहे बघ. ज्या क्षणाला तुझी ओळख तुला होईल त्या वेळेला तुला तुझा बाप कळेल आणि तुझी तुला आई कळेल. पोरी कोण आहेस तू? ए कोण आहेस याची जाणीव तुला गणपती बाप्पांच्या समोर करून देतो बघ. ए बाप पोरी, पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ. पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ. पिशवीमध्ये एक लुगडं होतं, अंगावरती एक लुगडं होतं. हे पिशवीमध्ये एक लुगडं होतं, अंगावरती एक लुगडं होतं. आणि पुण्याच्या रस्त्यावरून ही माता चालत होती बघ. हे शंभर दीडशे वर्षापूर्वी घरातून बाहेर पडायचं, हे शंभर दीडशे वर्षापूर्वी घरातून बाहेर पडायचं हे आणि समाज परिवर्तन करायचं या कर्मठ समाजाला मान्य नव्हतं बघ. तिच्या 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 अंगावरती शेण फेकलं जायचं, तिच्या अंगावरती चिखल फेकला जायचा, दगडांचा मारा केला जायचा, तरी सुद्धा सगळं काही ती माऊली सहन करत होती. जेवढ्या वेदना तिच्या मनाला होत होत्या त्याच्या कितीतरी पटीने वेदना तिच्या शरीराला होत होत्या. हे अविरत पाऊल उचलत होती बघ. एका पडक्या वाड्यामध्ये ती माऊली जात होती बघ. एका पडक्या वाड्यामध्ये ती माऊली जात होती बघ. ए अंगावरचं लुगडं, अंगावरचं शेण आणि ए आणि चिखलाने माखलेलं लुगडं दूर करत होते. पिशवीतलं लुगडं अंगावरती चढवत होते. आणि हे समोर बसलेल्या त्या आठ दहा लेकींना माझी ती सावित्री आई शिकवत होती. म्हणून या देशामध्ये लाखो सावित्री आई तयार झाल्या, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढू लागल्या. पोरी, ए पोरी, ती सावित्री आई म्हणजे तू आहेस पोरी. ए सांगा तुमच्या पोरीला, ए आई म्हणून सांगा, बाप म्हणून सांगा पोरी, ती माझी सावित्री आई म्हणजे तू आहेस पोरी. तू एवढी स्वस्त नाहीस पोरी. कोणी पण यावं, कोणी पण यावं, तुला प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा आणि स्वतःच्या वासना शांत झाल्यानंतर तुला रस्त्यावरती सोडून द्यावं. तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे, कुत्र्या मांजरांना खायला घालावे, एखाद्या फ्रीज मध्ये भरून ठेवावे. पोरी एवढी स्वस्त नाहीस पोरी, तू एवढी स्वस्त नाहीस ग पोरी. ए कोणी पण यावं, खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये तुला फसवावं, तुझा धर्म ए तुझा धर्म तुझ्या बापाला, तुझ्या राष्ट्राला पायाखाली घ्यायला लावावं आणि तुझ्या आई बापाच्या तोंडावर थुंकायला लावावं, तुला घेऊन जावं. एवढी स्वस्त नाहीस पोरी. पोरी तुला दुसरी ओळख तयार करून देतो बघ, तुला दुसरी ओळख तयार करून देतो बघ पोरी. कोण आहेस तो याची ओळख झाली पाहिजे बघ पोरी तुला. ए पोरी कोण आहेस तो? पाच लाखाचं सैन्य घेऊन औरंगजेब या स्वराज्यावरती चालून आला होता बघ पोरी. पाच लाखाचं सैन्य घेऊन औरंगजेब या स्वराज्यावरती चालून आला होता. ए छत्रपती शिवाजी राजे निघून गेलेले होते, छत्रपती शिवाजी राजे निघून गेलेले होते, संभाजी राजांचं बलिदान झालेलं होतं, राजाराम महाराज निघून गेलेले होते. आणि पाच लाखाचं सैन्य घेऊन आलेले औरंगजेबाला वाटलं हे स्वराज्य आता माझं आहे, हे स्वराज्य माझं आहे. पण नाही पोरी, एक रणचंडिका उठली, एक रणचंडिका उठली, हातामध्ये तलवार घेतली, घोड्यावरती स्वार झाली, ए घोड्यावरती स्वार झाली आणि पाच लाखाचं सैन्य घेऊन आलेल्या औरंगजेबाला शेवटचा श्वास याच मातीत घ्यायला लावला. तिचं नाव तारा राणी आहे आणि ती तारा राणी म्हणजे तू आहेस पोरी. एवढं शरीर तुझं स्वस्त नाही पोरी, कोणी पण यावं तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं, तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा आणि हे तुझ्या आई बापाला लाचार करायला त्यानं लावावं. एवढी स्वस्त नाहीस पोरी. एका सेकंदामध्ये गणपती बाप्पांच्या साक्षीनं तुला सांगतो, हेच खरं आहे बघ पोरी. हे पोरी, कोणाच्या पोटी तू जन्म घेतलास? माझ्या राजानं कोणाच्या पोटी जन्म घेतला होता? कळणं काळाची गरज आहे बाप. हे शील सत्यप्रियता, शस्त्रप्रयोग, स्वराज्य स्वप्न, विजयकांक्षा, विजय लक्षण, विजयवर्धिनी, विजयांना बळ देणारी प्रेरिका, वाकचातुर्य, गांभीर्य, दक्षता, मनोधैर्य, निर्भयता, कुलकन्या कुले धन्या महितान्वया, जगदंबा आदिशक्ती राष्ट्रमाता आऊ जिजाऊ म्हणजे पोरी तू आहेस. हे दानवीर, दयावीर, धर्मवीर, युद्धवीर, महान ओजस्वी, तेजस्वी, राजनीती जाणकार, महावीर, महाबाहू, महाबली, बली, अतुल बली, सुलक्षणी, वाऱ्याप्रमाणे वेगवान, गरुडासारखी नजर, दाक्षिणात्य शाहवर्मा क्षत्रिय शहाजीराजे भोसले यांच्या पोटी जन्म घेतलेला होता. हे माझ्या राजाचा बाप म्हणजे एक वाघ होता आणि माझ्या राजाची आई म्हणजे एक वाघीण होती. आणि म्हणून पोरी तुला सांगतोय बघ, तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे आणि तुझी आई म्हणजे एक वाघीण आहे आणि एका वाघानं आणि एका वाघिणीनं तुझ्यासारख्या वाघिणीला जन्म दिलाय. पोरी तू एक वाघीण आहेस ग. ए गणपतीच्या बाप्पाच्या दारात आज तुझी ओळख तुला तयार करून देतोय बघ पोरा. बापा एवढी उंची झाली आणि बापाचं चप्पल आपल्याला बसायला लागलं म्हणजे बापा एवढ्या वेदना नालायक आपण कधीच सहन करू शकत नाही रे हरामखोरानो. नीट ऐकायचा, बापा एवढ्या वेदना आपण कधीच सहन करू शकत नाही. बापा एवढी उंची काय झाली तुझ्या हातात सिगारेट काय यायला लागलं, बापा एवढी उंची काय झाली आणि पुण्यासारख्या शहरामध्ये, मुंबईसारख्या शहरामध्ये शिकायला काय गेलास आणि मित्रांचे वाढदिवस रात्री साजरे करत चला मद्याचे प्याले काय रिचवायला लागलास, वाघासारख्या बापाला लाचार करू लागलास. वाघासारख्या बापाला लाचार करत असताना त्या माऊलीला, ए माऊलीला मान खाली घालायला लावायला लागलास. ए नालायका, बाप ज्याला बाप कळतो ना तो मृत्यूच्या दारात सुद्धा छड्डू ठोकतो, याची जाणीव आहे का रे? ए ज्याला बाप कळतो तो मृत्यूच्या दारात सुद्धा छड्डू ठोकतो. पोरा ऐक, वय वर्ष बत्तीस माझ्या संभाजी राजांचं, मृत्यूच्या दारामध्ये माझा संभाजी राजा उभा होता, शरीरावरती असंख्य जखमा होत्या, साखळदंडामध्ये माझा बांधलेला संभाजी राजा आणि शत्रू संभाजी राजांना विचारतो, संभा हम तुम्हारी जान बख्श देंगे, संभा हम तुम्हारी जान बख्श देंगे, हमें चाहिए सिर्फ तेरे पिताजी का स्वराज्य, वो हमारे चरणों में रख, हम तुम्हारी जान बख्श देंगे. त्यावेळेला संभाजी राजे औरंगजेबाच्या नजरेत नजर घालत म्हणतात, ए माझ्या शरीराचे तुकडे केले तरी चालतील, माझ्या बापाचा स्वराज्य तुझ्या चरणावर मी ठेवणार नाही, कारण मला माझा बाप कळालेला आहे, मला माझा राष्ट्र आणि माझं धर्म आणि स्वराज्य कळालेलं आहे. जिवंत डोळे काढले, शरीराचे तुकडे केले, पण संभाजी राजाने आपल्या बापाचं स्वराज्य शत्रूच्या चरणावर ठेवलं नाही, कारण संभाजी राजांना त्यांचा बाप कळाला होता. एक पुराणो, तुला तुझा बाप कळाला का रे? हत्तीसारख्या बापाला, वाघासारख्या बापाला या एकविसाव्या शतकामध्ये लाचार करायला लागलास नालायका. ए आणि म्हणून तुला सांगतोय वाघ, ए तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे, तुझी आई म्हणजे एक वाघीण आहे, आणि एका वाघानं आणि एका वाघिणीनं तुझ्यासारख्या वाघाला जन्म दिलाय. पोरानो, ही तुमची ओळख आहे. आणि म्हणून आज घरी जायचं बघ आणि अंतरंगामध्ये थोडस बघायचं बघ. हे बघ, हे पोरा, आज घरी जायचं आणि अंतरंगामध्ये थोडस बघायचं बघ. ए माझे तुकोबाराया सांगून गेले बघ, ए गणपती बाप्पांच्या समोर सांगतो बघ, हे बघ माझे तुकोबाराया सांगून गेले, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. ए आज घरी जायचं बघ, हे आणि स्वतःच्या अंतरंगामध्ये थोडस डोकावून बघायचं. हे बघ, हे पिढ्यान पिढ्या आम्हाला स्वराज्य नव्हतं, पिढ्यान पिढ्या आम्हाला स्वराज्य नव्हतं, पिढ्यान पिढ्या आम्हाला राजा नव्हता. ए पिढ्यान पिढ्या आम्हाला स्वराज्य नव्हता, पिढ्यान पिढ्या आम्हाला राजा नव्हता, पिढ्यान पिढ्या आम्हाला स्वराज्य नव्हता, पिढ्यान पिढ्या आम्हाला राजा नव्हता. आता आम्हाला स्वराज्य मिळालेलं होतं, आम्हाला आता राजा मिळालेला होता. ए आणि माझ्या राजाचा राज्याभिषेक होता. पोरांना ऐका, हे आयानं आणि हे बापानं, आईला आई पण कधी येतं, बापाला बाप पण कधी येतं. आणि खऱ्या अर्थानं हे पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, हा विचार कधा कधी सार्थक होतो याचं ज्वलंत उदाहरण इतिहासाच्या पानावरच. ए ए ए माझ्या राजाचा राज्याभिषेक सुरू होता बघ, बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावरती, बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावरती माझा राजा बसलेला होता. ए बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावरती माझा राजा बसलेला होता. ए मस्तकी जिरेटोप होता, कमरेला तलवार होती, मस्तकी जिरेटोप होता, कमरेला तलवार होती, भरजरी वस्त्र घालून महाराष्ट्राचा हा वाघ, ब्रह्मांडाचा हा नायक बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावरती बसलेला होता. आणि समोरच्या सिंहासनावरती माझी आऊ जिजाऊ बसलेली होती, समोरच्या सिंहासनावरती माझी आऊ जिजाऊ बसलेली होती. ए आपल्या लेकराला डोळ भरून पाहत होती, आपल्या लेकराला डोळ भरून पाहत होते. आऊ जिजाऊचा ऊर भरून आला, आऊ जिजाऊचा ऊर भरून आला, डोळ्यामध्ये अश्रू दाटले, मोत्यासारखे अश्रू टप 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 सिंहासनावरती कोसळू लागले. ए मोत्यासारखे अश्रू टप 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 सिंहासनावरती कोसळू लागले.
माझी आऊ जिजाऊ सिंहासनावरून उठल्या. हे माझी आऊ जिजाऊ सिंहासनावरून उठल्या आणि राजांच्या दिशेने धावू लागल्या, राजांच्या दिशेने धावू लागल्या. माझ्या राजांनी पाहिलं, आऊसाहेब काय करतायत, आमच्या दिशेने येत आहेत. आऊसाहेब काय करतायत, आमच्या दिशेने येत आहेत. राजा उठला, आपल्या सिंहासनावर उठला, धावत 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 आऊसाहेबांच्या जवळ आला. आऊसाहेबांना मुजरा घातला, आऊसाहेबांना मुजरा घातला. आपलं मस्तक आऊसाहेबांच्या चरणावरती माझ्या राजानं टेकवलं. राजाच्या डोळ्यातलं पाणी आऊसाहेबांच्या चरणावरती पडत होतं आणि आऊसाहेबांच्या डोळ्यातलं पाणी माझ्या राजाच्या गालावरती पडत होतं. आणि माझा राजा हंबरडा फोडून आऊसाहेबांना म्हणतो, आऊसाहेब, आऊसाहेब, आपण काय येणं केलं आऊसाहेब? आम्हाला हुकम दिला असता तर आम्ही आलो असतो आपल्यापर्यंत. आपण काय येणं केलं, आपण काय येणं केलं आऊसाहेब? त्यावेळेला माझे आऊसाहेब राजांना म्हणते, राज राज एक मागणं आहे राज, मागू का राज? राज एक मागणं आहे राज, मागू का राज? त्यावेळेला माझा राजा हंबरडा फोडतो. त्यावेळेला माझा राजा हंबरडा फोडतो आणि आऊ साहेबांना म्हणतो, आऊ साहेब, नऊ महिने नऊ दिवस आपण आम्हाला उदरात ठेवलं नसतं, आमच्यावर संस्कार केले नसते तर हा छत्रपती शिवाजी राजा कधीच बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावरती बसू शकला नसता. आऊसाहेब, आपण होता म्हणून आम्ही या सिंहासनावरती बसलो. हुकुम करा, काय हवं आपल्याला, काय मागणं आहे आऊसाहेब आपलं? त्यावेळेला राजांना मिठीत घेत आणि राजांच्या गालावरून हात फिरवत माझी आऊसाहेब राजांना म्हणते, राज एकच मागणं आहे राज, पुढचा जन्म सुद्धा राज आपण आमच्याच पोटी घ्यावा. राज राज एकच मागणं आहे राज, पुढचा जन्म सुद्धा राज आपण आमच्याच पोटी घ्यावा. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. गणपती बाप्पा समोर तुम्हाला सांगतोय रे, माझ्या आयुष्यातलं एवढं सुंदर व्याख्यान हे आजच आणि हा योग, आणि म्हणून बाप्पांच्या चरणी हे आशीर्वाद घेऊन तुला सांगतोय, पोरा उठ. आई बापानं आई बापानं जन्म दिला आणि आई बापाच्या कष्टाचं पांग फेडण्याची हीच ती वेळ आहे पोरा. स्वतःच्या कर्तृत्वावरती एवढा मोठा हो, एवढा मोठा हो, एवढी मेहनत कर, एवढी मेहनत कर. अरे घरामध्ये तुझ्या आई बापानं तुझ्या गालावरून हात फिरवत तुला म्हटलं पाहिजे, पोरा पुढचा जन्म आमच्या दोघांच्याच पोटी घे रे पोरा, पुढचा जन्म आमच्या दोघांच्याच पोटी घे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. आणि म्हणून सांगतोय पोरा, आज पळत पळत घरी जायचं आणि त्या माऊलीला विचारायचा दुसरा प्रश्न, आणि या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे तुझा बाप पोरा. ए या प्रश्नाच्या तळाला लपलेली आहे तुझी आई पोरा. डॉक्टर झालास, इंजिनियर झालास, वकील झालास, सगळं जग मुठीत घेतलंस पोरा. अनेक गणित अशी सोडवलीस बघ, पण आई बापाच्या वेदनेचं गणित मात्र तुला कधीच सोडवता आलं नाही पोरा. हे ते गणित कुठं फसलं त्याची जाणीव तुला करून देतो बघ. कुठं हातचा आणि कुठं मात्रा चुकलास त्याची जाणीव तुला करून देतो बघ. आज पळत पळत घरी जायचं आणि आपल्या आईला दुसरा प्रश्न विचारायचा. आज पळत पळत घरी जायचं आणि आपल्या आईला दुसरा प्रश्न विचारायचा. आपल्या आईला दुसरा प्रश्न विचारायचा. तुझं वय कितीही वर्षाचं असू दे पोरा, तुझं वय चाळीस वर्षाचं आहे, तुझं वय पन्नास वर्षाचं आहे, तुझं वय तीस वर्षाचं आहे, समोर आई आली की आईला आज दुसरा प्रश्न विचारायचा. आई, आई पंचवीस वर्षापूर्वी आई, आई पंचवीस वर्षापूर्वी आई महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस आई. आई पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस आई. तुझ्या आईला भेटायला, तुझ्या वडिलांना भेटायला, तुझ्या आईला भेटायला, तुझ्या वडिलांना भेटायला, तुझ्या भावाला भेटायला, ज्या घरामध्ये तू लहानाची मोठी झालीस हे आई, त्या घराला पुन्हा एकदा तुझ्या नजरेमध्ये साठवायला हे माऊली तू महिन्यातून चार चार वेळेला तुझ्या माहेरी जात होतीस. माझं वय एक वर्षाचं होतं, माझं वय एक वर्षाचं होतं, मला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत, मला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत हे तू मला तू मला माझ्या आजोळी घेऊन जात होतीस. माझ्या आजीला भेटवण्यासाठी, माझ्या आजोबांना भेटवण्यासाठी, माझ्या मामाला भेटवण्यासाठी, माझं आजोळचं घर माझ्या नजरेमध्ये पुन्हा एकदा नव्याने साठवण्यासाठी माऊली तू मला सुद्धा घेऊन जात होतीस. पण आई पंचवीस वर्षानंतर आता तू वर्षातून एकदा सुद्धा तुझ्या माहेरी जात नाहीस ग आई. का ग आई, का? ए पोरानो, एवढा प्रश्न तुम्ही तुमच्या आईला फक्त विचारा. तुला एक गणित सांगू का पोरा? सगळी गणित तुला कळाली, हे गणित तुला कधीच कळालं नाही. ऐक, लग्नानंतर फक्त एखादच वर्ष, ए नालायकानो परत एकदा नीट ऐका रे, लग्नानंतर फक्त एखादच वर्ष ती माऊली स्वतःच्या सुखासाठी जगली आणि पोरा ज्या क्षणाला तुझा जन्म झाला तिनं स्वतःच्या सुखाला आग लावली आणि ती फक्त तुझ्या सुखासाठी जगू लागली. त्या माऊलीचं नाव आई आहे पोरा, त्या माऊलीचं नाव आई आहे. आज घरी जायचं त्या माऊलीला विचारायचं, पंचवीस वर्षापूर्वी चार चार वेळेला तू माहेरी जात होतीस, पण आई आता तू पंचवीस वर्षानंतर एकदा सुद्धा तुझ्या माहेरी जात नाहीस. एवढा प्रश्न आईला विचार, ती माऊली हंबरडा फोडेल, ती माऊली हंबरडा फोडेल, तुझ्या गळ्यामध्ये पडेल आणि तुला म्हणल, खराय पोरी, खराय, हे पोरी खराय, काय झालं तुला ग आज? आज हा प्रश्न मला का विचारलास? हा प्रश्न मला कोणीच विचारला नाही, माझ्या वेदनांना कधीच वाट कोणी करून दिली नाही. आज तू माझ्या वेदनांना वाट करून दिलीस पोरी. पोरी काय झालं ग पोरी, हे हे पोरी. आणि तू म्हणतेस ते खरं आहे पोरी. पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला मी जात होते बघ. हे पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला मी जात होते. हे माझ्या आईला भेटायला, माझ्या माझ्या वडिलांना भेटायला, त्या भावाबरोबर तासा तासाला भांडणं करत होती, त्या भावाला भेटायला मी माझ्या माहेरी जात होते. हे माझ्या त्या घरातल्या वस्तूंना पुन्हा एकदा नजरेमध्ये साठवण्यासाठी हे मी महिन्यातून चार चार वेळेला जात होते ग पोरी, जात होते. तुझं वय एक वर्षाचं होतं, तुझं वय एक वर्षाचं होतं, तुझं वय एक वर्षाचं होतं. तुला सुद्धा तुला सुद्धा अंगा खांद्यावरती अंगा खांद्यावरती खेळवत घेऊन जात होते बघ पोरी. हे पोरी, हे पोरी, तुझ्या आजीला भेटवण्यासाठी, तुझ्या आजोबांना भेटवण्यासाठी, हे तुझ्या आजीला भेटवण्यासाठी, तुझ्या आजोबांना भेटवण्यासाठी, तुझ्या मामाला भेटवण्यासाठी, तुझं आजोळचं घर तुला नव्याने दाखवण्यासाठी तुला सुद्धा घेऊन जात होते पोरी. पण पोरी पंचवीस वर्ष उलटून गेली ग, आणि आता मी वर्षातून एकदा सुद्धा माझ्या माहेरी जात नाही ग पोरी. पोरी पंचवीस वर्षापूर्वी पंचवीस वर्षापूर्वी जेव्हा मला माझ्या घरची आठवण यायची, एसटी मध्ये बसायची आणि माझ्या माहेरी मी यायची. एसटीतून जशी खाली उतरायची, घराच्या दिशेनं धावतच सुटायची बघ. घराच्या दिशेने धावायची मी. कधी एकदाची आई समोर येते आणि आईच्या गळ्यामध्ये मी पडते. कधी एकदाचा बाप माझ्या समोर येतो, कधी एकदाचा बाप माझ्या समोर येतो आणि बापाच्या बापाच्या गळ्यामध्ये मी पडते. कधी एकदाचा माझा तो भाऊ तासा तासाला भांडण करणारा माझ्या समोर येतो आणि भावाच्या गालावरून हात फिरवत कधी एकदाची शंभराची नोट मी त्याच्या हातावरती ठेवते. हे पोरी पळत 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 घराच्या दिशेने मी जात होते बघ. आणि जसं घर माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये यायचं, हरणासारखी मी पावलं उचलायची. जसं जसं घर माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये यायचं, हरणासारखी मी पावलं उचलायची, घराच्या दिशेने धावायची आणि नजरेच्या टप्प्यामध्ये माझं घर भरायचं. घराच्या अगोदर घराच्या समोरचं अंगण मला दिसायचं आणि त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल अगोदर दिसायचं. पोरी, त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल अगोदर दिसायचं. ए आणि अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसलं की मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. कारण माझं बालपण तसंच गेलं ग पोरी. ए पोरी, माझं बालपण तसंच गेलं ग पोरी.
अगं शाळेतून जेव्हा तिने सांजला घरी येत होते, अंगणात माझ्या बापाचं चप्पल बघितलं की अंगणातूनच पळत घरात शिरायची मी. आबा आबा उद्या तुम्हाला शाळेत बोलवलंय आबा, आबा आबा उद्या मला हे पाहिजे आबा, आबा आबा उद्या मला ते पाहिजे आबा, आबा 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 आबा. माझा बाप मला जवळ घ्यायचा, माझ्या गालावरून हात फिरवत म्हणायचा, ए पोरी सकाळी शाळेला गेलीस, भूक लागली असेल काहीतरी खाऊन तर घे, उद्या येतो की मी तुझ्या शाळेमध्ये, तुला काय पाहिजे ते देतो माझ्या लेकरा. माझा बाप मला जवळ घ्यायचा, माझ्या डोळ्यातलं पाणी पुसायचा. पोरी लग्नानंतर सासरी गेले आणि माहेरची आठवण जेव्हा मला येत होती तेव्हा ए एसटीतून जशी मी खाली उतरायची, ए घराच्या दिशेनं मी धावायची. कधी एकदाची आई समोर येते, कधी एकदाचा बाप समोर येतो. ए पोरी, आणि मग हरणासारखी पावली उचलत मी घराच्या दिशेने पळायची. माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये माझं घर यायचं, घराच्या अगोदर ते अंगण आणि अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं आणि मला कळायचं माझा आबा घरामध्ये आहे. आणि मग अंगणातूनच मी माझ्या बापाला हाक द्यायची, आबा आबा आबा. आणि आबा ही हाक माझ्या कानावरती पडताच, आबा ही हाक माझ्या कानावरती पडताच जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून पळत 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 बाहेर यायचा, माझ्या हातातल्या पिशव्या घ्यायचा आणि मला विचारायचा, पोरी सासरी सगळं ठीक तर आहे ना ग पोरी, सासरी सगळं ठीक तर आहे ना ग पोरी. मी आबाला म्हणायचे, आबा सगळं काही चांगलं आहे आबा, तुमची आठवण आली म्हणून आले आबा, तुमची आठवण आली म्हणून आले. हे माझ्या हातातल्या पिशव्या घे, माझ्या हातातल्या पिशव्या घे. माझा बाप अंगणातूनच माझ्या आईला हाक द्यायचा, अगं ऐकलंस का ग, पोर आले की गापली, पोर आले की गापली. आणि मग जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून पळत बाहेर यायची, एका हातामध्ये एका हातामध्ये पाण्याचा तांब्या आणि दुसऱ्या हातामध्ये भाकरीचा तुकडा. माझ्या जवळ यायची, पाण्यामध्ये भाकरीचा तुकडा बुडवायची, माझ्यावरून ओवाळायची, तुकडा इकडे इकडे टाकून द्यायची. आणि माझी आई मला म्हणायची, पोरी हे पोरी गाल पुढं कर की ग. आणि जसं मी गाल पुढं करायची, आपली आठी बोट माझ्या गालावरून फिरवायची आणि आपल्या कपाळावर कडा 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 मोडायची आणि मला म्हणायची, पोरे चल की ग घरात चल. पोरी, पंचवीस वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग पोरी, हे पोरी, पंचवीस वर्षानंतर जेव्हा मी माझ्या माहेरी जाते ना ग पोरी, घर तेच आहे, ए घर तेच आहे, अंगण ही तेच आहे. ए पोरी, पंचवीस वर्षानंतर जेव्हा मी माझ्या माहेरी जाते ना ग पोरी, घर तेच आहे, अंगण ही तेच आहे, पण त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही पोरी. त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही. ए, आणि अंगणातून जरी मी हाक दिली आबा आबा, तर जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून आता बाहेर येत नाही पोरी. माझ्या हातातल्या पिशव्या घेत नाही आणि माझ्या कानात मला आता हळूच विचारत नाही, पोरी कशी आहेस का पोरी, पोरी कशी आहेस. अंगणातून माझ्या आईला आता माझा बाप हाक देत नाही. अंगणातून आता माझ्या आईला माझा बाप हाक देत नाही. आणि जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून आता बाहेर येत नाही. आईच्या हातातला तो तांब्या मला आता दिसत नाही, तो भाकरीचा तुकडा आता मला दिसत नाही. आणि आईची आठी बोट माझ्या गालावरून आता फिरत नाहीत पोरी. आईची आठी बोट आता माझ्या गालावरून फिरत नाहीत पोरी. हे पोरी, दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते ना ग पोरी, तेव्हा भिंतीवरती बापाचा फोटो दिसतो आणि काळीज माझं चर्र करत पोरी, काळीज माझं चर्र करत. बाप जिवंत असताना बापाला एखादं नवीन चप्पल घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना बापाला एखादा नवीन शर्ट घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. आणि बाप जिवंत असताना बाप.